साटोडा ,आलोडी परिसरात एकाच रात्री दोन घरफोड्या, सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोख रक्कम सोबतच दोन दुचाकी गाड्या लंपास. साटोडा ,आलोडी परिसरात काल रात्री दोन घरफोड्या झाल्या असून आलोडी वार्ड क्रमांक चार मधील सुनीता प्रदीप देवरकर यांच्या घराचे दार तोडून तीन हजार रोख रक्कम, दोन ग्रॅम सोन्याच्या कानातील दागिने व देवाजवळ चांदीच्या मूर्ती आणि घरी उभी असलेली एम एच सत्तावीस बी पी सहासष्ट तेवीस ज्युपिटर दुचाकी चोरट्यांनी चोरून नेलेली आहे. व प्रकाश गजाननराव अडसुळे, पोरके लेआउट, साटोडा वार्ड क्रमांक चार यांच्या घराचे दार तोडून एक चांदीची अत्तरदानी, चांदीचा करंडा, दोन महागड्या घड्याळी, एक चार्जिंग गाडी टी व्ही एस एम एच बत्तीस ए झेड एकसष्ट शहात्तर चोरट्याने चोरून नेलेली आहे. ही दोन्ही कुटुंबे बाहेरगावी गेली होती. या प्रकरणाची तक्रार रामनगर पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली असून रामनगर पोलीस चौकशी करत आहे. दिलीप पिंपळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.